Sharad Pawar यांनी दिलेलं जेवणाचं निमंत्रण शिंदे, फडणवीस आणि अजितदादा या तिघांनीही नाकारलं. तर वडू तुळापूर या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एका कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याच ठिकाणी ते जेवणार आहे अशी माहिती आहे. त्यामुळे तिघे देखील गोविंदबागेत जाणार नाहीयेत. साम टीव्हीला या संदर्भात विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते.
पवार साहेबांनी स्वतः पत्रही दिलंय. पवार साहेबांनी माझ्याशी चट बोलले पण पण त्यांना आमचा कार्यक्रम असा हेक्टिक आहे की तिथून कार्यक्रम एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, तिसरा चौथा, तिथून मग आम्ही जाणार आहोत अहमदाबादला. त्यामुळे त्यांना सांगितलं आता या या आजच्या या दौऱ्यामध्ये शक्य होणार नाही, पण पुढच्या दौऱ्यामध्ये नक्कीच शक्य होईल.
राज्याचे मुख्यमंत्री आणि डी सी एम वन या दोघांचीही पत्र मी मीडियामध्येच पाहिली आणि त्याच्यात त्यांनी खूप सन्मानाप्रमाणे त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि साहजिक आहे, ते दोघंही व्यस्त कार्यक्रमात असतात, त्याच्यामुळे त्या दोघांनी फार प्रेमाने पत्र लिहून त्यांनी सांगितलं की जरूर त्यांना जेवायला यायला आवडलं असतं, पण वेळेचं अडचण असल्यामुळे ते पुन्हा कधीतरी येतील असं दोघं सा त्याच्या पत्रामध्ये जे तुम्हीच पाहिलेलं आहे, मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं आहे, त्याच्यामुळे मला काही म्हणजे त्याच्यात काही गैर वाटत नाही.